tilacheladoo, वडी आणि चिक्की तर दरवर्षीच बनवता, पण यावर्षी आज आपण बनवणार आहोत तिळाचे कुरकुरीत असे पापड, जे तुम्हाला यूट्यूबवर पहिल्यांदाच बघायला मिळेल. एक वाटी तिळापासून ढीगभर पापड तयार होतात आणि कागदापेक्षाही पातळ हे पापड आहे. खायला चविष्ट, बनवायला सोपे, अतिशय कुरकुरीत पापड तयार होतात. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की पापड किती छान कुरकुरीत झालेले आहेत. यामध्ये तेल किंवा तुपाचा अजिबात वापर केलेला नाही, अगदी परफेक्ट असे हे तिळाचे पापड. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. तिळाचे पापड बनवण्यासाठी एक वाटी अनपॉलिश तीळ घेतली, म्हणजे जी गावठी तीळ असते ज्याला पॉलिश केलेली नाही अशी तीळ वापरली आहे. वजनी प्रमाणामध्ये 200 ग्राम तीळ आहे. वाटी, कप, पेला जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटत असेल त्याने हे साहित्य मोजून घ्यायचं. एक वाटी तीळ घेतली आहे तर तीळ भाजून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि अगदी 5 मिनिटं तीळ भाजून घ्यायची. तिळेचा रंग बदलला नाही पाहिजे, म्हणजे अगदी काळपट अशी भाजायची नाही, पांढरी शुभ्रच राहील यासाठीच गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. तीळ भाजल्यानंतर ती उडायला लागते, म्हणजेच ही तीळ परफेक्ट भाजली गेली आहे. ताटात काढून घ्यायची. तिळेचा रंग बघाल तर अगदी पांढरा शुभ्र आहे, अशीच तीळ भाजायची आहे. त्यानंतर कढईमध्ये घालणार आहोत 1 कप साखर. ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतली त्याच वाटीने साखरही मोजून घ्यायची. तर 200 ग्राम साखर आहे. तीळ आणि साखरेचं प्रमाण हे समप्रमाणात घ्यायचं आहे. आता मात्र गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा आणि हळूहळू ही साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. साखर जशी वितळली जाते तसा तिचा रंग बदलतो, पण खूप मोठ्या आचेवर ठेवून घाई गडबडीत साखर वितळवू नका, नाहीतर कडवट लागेल आणि तिळाचे पापड खायला चांगले लागणार नाही. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये साखर वितळली जाते. साखर वितळल्यानंतर बघाल तर पाकाचा रंग थोडासा काळसर होतो, म्हणजे साखरेचं कॅरमलाइज होतं. त्यानंतर पुन्हा 3 ते 4 मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाक शिजवताना गॅस अगदी कमी आचेवर ठेवा, नाहीतर ओव्हरकुक होईल. पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब पाकाचे घालून बघायचे आणि पाक बघाल तर अगदी कडक असं झालं आहे आणि असाच हवा. त्यानंतर मात्र गॅस बंद करायचा, नाहीतर ओव्हरकुक झाल्यानंतर तिळाचे पापड हे अतिशय कडक होतील. लगेचच यामध्ये तीळ घालून घेऊया. साखरेचा पाक ओव्हरकुक झाला तर पापड कुरकुरीत नाही तर कडक होतील, म्हणूनच गॅस बंद करायचा. तीळ घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं की पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि अगदी कमी आचेवर ठेवून 1 ते 2 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया, म्हणजे पाकामध्ये तीळ व्यवस्थित एकजीव होईल आणि मिश्रण परफेक्ट तयार होईल. आता 2 मिनिटं आपण हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मात्र गॅस बंद करायचा.
गॅस बंद केल्यानंतर मात्र हे मिश्रण सतत हलवत राहायचं यासाठी, नाहीतर ते वरतून कडक होईल आणि आतूनच ओलसर राहील, त्यामुळे हे सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. या मिश्रणामध्ये तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही. तिळाच्या पापडाचं मिश्रण तर तयार झालं. लगेचच पोळपाट आणि लाटण्याला तेल किंवा तुपाने हलकंसं ग्रीस करून घ्यायचं आणि मिश्रण गरमच राहावं यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये अगदी उकळतं गरम पाणी घेतलं. त्यामध्ये कढई ठेवून घेऊया, म्हणजे जे मिश्रण आहे ते गरमच राहील, लवकर थंड होणार नाही. आता आपण चमच्याच्या साहाय्याने अगदी छोटे हे गोळे करून घ्यायचे आहे. ही प्रोसेस अगदी पटकन करायची, कारण जे मिश्रण आहे ते लवकर कडक होतं, म्हणून इथे जराही वेळ वाया न घालवता अगदी पटकन हे काम करायचं. जर मिश्रण कडक झालं तर पापड व्यवस्थित लाटले जाणार नाही. त्याचे असे छोटे गोळे करून घेतले. तुम्हाला पापड किती मोठे किंवा लहान हवे त्यानुसार हे मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि लगेचच लाटून घ्यायचा आहे. लाटताना बघाल तर तो पोळपाट किंवा लाटण्याला अजिबात चिकटलेला नाही. अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. जाड किंवा पातळ तुम्ही पापड लाटू शकता. अगदी कागदासारखा पातळ मी पापड लाटला आहे. जितका जास्त पातळ लाटता येईल तेवढा लाटू शकता. पापड अगदी परफेक्ट लाटून झाला. यावर थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालून घेतले. आवडत असेल तर घाला, नाही घातले तरीही चालेल, पण एकदम परफेक्ट असा हा तिळाचा पापड तयार झाला आहे ना. एकदम साधी आणि सोपी रेसिपी. तिळाचे पापड लाटताना मात्र थोडीशी घाई गडबडच करायची, अगदी पटकन पापड लाटायचे आहे, नाहीतर मिश्रण लगेचच कडक व्हायला लागतं. पापड बघाल तर थोडेसे छोटे आकारातच लाटून घ्या, म्हणजे पटकन लाटले जातील. पण जर वाटलं की मिश्रण कडक झालं आहे तर पुन्हा अर्धा ते 1 मिनिटं कमी आचेवर मिश्रण पुन्हा गरम करून घ्यायचं, म्हणजे ते हलकंसं गरम होईल आणि पापड लाटायला सोपं जाईल. अशा पद्धतीने आपण हे सगळे पापड लाटून घेतले. सगळे पापड बनवून झाल्यानंतरही शेवटचं जे मिश्रण आहे ते अजूनही गरम आहे. यासाठीच एका मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं, त्यावर कढई ठेवली म्हणजे मिश्रण गरमच राहतं. पण जर असं वाटलं की मिश्रण थोडंसं कडक झालं आहे, पापड व्यवस्थित लाटले जात नाही, तर अगदी अर्धा ते 1 मिनिटं कमी आचेवर कढईमध्ये हे सगळं पुन्हा गरम करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण पुन्हा गरम होतं आणि पापड लाटायला सोपं जातं. शेवटचे पापड लाटेपर्यंत देखील मिश्रण अगदी ओलसर म्हणजे गरम आहे, जरासुद्धा कडक झालेलं नाही. ज्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचेही तिळाचे पापड हे अगदी परफेक्ट तयार होईल. पापड बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. यासाठी कोणतंही वेगळं साहित्य वापरण्याची अजिबात गरज नाही. मोजक्या साहित्यामध्ये संक्रांती विशेष ही रेसिपी.
तिळाचे पापड बनवताना मात्र साखरेचाच वापर करा, गूळ वापरू नका, त्यामुळे पापड चिकट होतील. आता आपण हे सगळे पापड व्यवस्थित लाटून घेतले, पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच ते एखाद्या डब्यात भरून ठेवायचे. अगदी वेगळी आणि सोपी रेसिपी, लहान मुलंही आवडीने खातील. अतिशय सुंदर पातळ असे हे पापड लाटले जातात. जेवढे पातळ लाटता येईल तेवढे पातळ लाटायचे. 1 वाटी तिळापासून मध्यम आकाराचे हे 40 पापड तयार झाले आहे. तुम्ही यापेक्षा लहान आकारातही पापड लाटू शकता. अगदी सुंदर अशी ही रेसिपी बनवायला साधी सोपी, मोजक्या साहित्यात तयार होणारा असा हा पदार्थ खायला अतिशय चविष्ट लागतो. त्यामुळे या संक्रांतीला लाडू, चिक्की आणि वड्या बनवण्यापेक्षा तिळाचे हे कुरकुरीत पापड जरूर ट्राय करा. एकदा बनवलेले हे पापड 2 महिने खराब होत नाही. अगदी परफेक्ट अशी ही संक्रांत विशेष रेसिपी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.